माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथे कलाप्रसाद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे शानदार उद्घाटन. आकर्षक ठेवी योजनामुळे ग्रामस्थांना मिळणार आर्थिक बळ. माडग्याळ ग्रामस्थांच्या सहभागातून आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कलाप्रसाद बिगर शेती सहकारी पतसंस्था या नव्या पतसंस्थेचे उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन सांगली बाजार समितीचे माजी अध्यक्ष संतोष पाटील, माजी पंचायत समिती सदस्य प्रगोंडा माळे, विक्रम ढोणे, माजी उपसरपंच लक्ष्मण कोरे, विकास सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर, सुरेश बिराजदार, माजी सरपंच एकनाथ बंडगर, युवा नेते कामण्णा बंडगर, हिरण्णा माळी, महादेव माळी, अरविंद कोरे, अपुशा माळी, बसवराज माळी यांच्यासह प्रमुख नेते यावेळी खास करून उपस्थित होते. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, व्यावसायिक तसेच महिलांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश भीमराव करगणीकर यांनी उद्घाटन सोहळ्यात बोलताना सांगितले की, गाव व परिसरातील नागरिकांच्या बचतीला चालना देऊन त्यांना आर्थिक बळकटी देणे हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या ठेवी योजनावर आकर्षक व्याजदर देण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष योजना राबविण्यात आल्या असून त्यांना ठेवीवर 10% व्याजदर मिळणार आहे. तसेच पेन्शन ठेव योजना अंतर्गत 1 लाखाची गुंतवणूक करून नागरिकांना दरमहा 1000 रुपये 18 महिने कालावधीसाठी मिळतील अशी सोय करण्यात आली आहे. सिक्युरिंग ठेव योजना व 500 ते 1000 रुपये मासिक हप्त्याद्वारे ठेवी जमा करून मुदतीनंतर जास्त रक्कम परत मिळण्याची संधी आहे. या कार्यक्रमाला उपस्थित ग्रामस्थांनी या नव्या पतसंस्थेचे मनापासून स्वागत केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांना पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सन्मानित केले. संस्थेला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्या वतीने सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.